पन्नास वर्षांच्या राजकारणानंतर पवार साहेबांनी आध्यात्मिक आघाडी सुरू केली, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच केलेल्या वक्तव्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यावर हलक्या फुलक्या शब्दात टीका केली. राजकारणात पन्नास वर्षांहून अधिक काळ घालवल्यानंतर शरद पवार साहेबांनी आध्यात्मिक आघाडी सुरू केली आहे, असं फडणवीस म्हणाले. हे विधान त्यांच्या शैलीतील होते, विनोदी शैलीतील होते, परंतु ते सत्तेत असलेल्या महायुती आणि विरोधकांमधील तणावपूर्ण राजकीय वातावरणाला अनुसरून होते. फडणवीस यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. या संदर्भात फडणवीस यांचं हे विधान विरोधकांवरच्या टीकेचा एक भाग म्हणून पाहिलं जात आहे. राजकीय विश्लेषकांचं मत आहे, आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे आरोप प्रत्यारोप वाढत जातील आणि प्रत्येक पक्ष आपापली आघाडी मजबूत करण्याच्या प्रयत्नात असेल.
हा काही राजकीय मंच नाही आहे, पण तरी देखील आपल्या लक्षात आणून देतो की पन्नास वर्षाच्या राजकारणानंतर माननीय पवार साहेबांनी पण आध्यात्मिक आघाडी सुरू केली. ही ताकद तुमची आहे, ही आमची नाही आहे. जे असं म्हणायचे की आम्ही मंदिरातही जाणार नाही, ते आता मंदिरातही जायला लागले आणि माऊलीचं दर्शन घ्यायला लागले, विठू माऊलीचा नाम गजर करायला लागले, विठू माऊलीच्या त्या ठिकाणी वारीमध्येही चार पावलं चालायला लागले. हा परिणाम तुमच्या संघटित शक्तीचा आहे. पण एक
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.